chiplun तालुक्यातील परशुराम शिक्षण संस्था अडरे येथील पी.के. सावंत माध्यमिक विद्यालयातील 2005 आणि 6च्या दहावीच्या बॅचचा स्नेह मेळावा आजी माजी शिक्षकांसह माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. प्रत्यक्ष शाळेत जाऊन शालेय जीवनातील आठवणींना नवा उजाळा देत तब्बल 20 वर्षांनंतर दिमाखदार स्नेह मेळावा करणारी माजी विद्यार्थ्यांची ही पहिलीच बॅच ठरली आहे. या बॅचच्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल शिक्षकांनी अभिनंदन देखील केलंय. ते या स्नेहसंमेलनामध्ये 55 माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाची सुरुवात ही घंटा वाजवून शाळा भरवण्यात आली. तर संस्थेचे अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. तर मुख्याध्यापक डी.बी. शिंदे यांच्या हस्ते सरस्वती व शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. या मेळाव्यात सर्व शिक्षकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसंच विद्यालयात दहावीचा निकाल हा 100% लागल्याबद्दल यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान देखील करण्यात आला. सर्व शिक्षकांनी आपली मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणी ताज्या करून एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं सुंदर नियोजन केल्याबद्दल माजी विद्यार्थ्यांचं कौतुक देखील केलंय. तर माजी विद्यार्थ्यांतर्फे विद्यालयाला स्नेहार्द भेट म्हणून भांडी देखील देण्यात आली आहे.